होमगार्डच बनला तोतया पोलीस, दोन गुन्हे पनवेल शहर पोलिसांनी केले उघडकीस. पोलीस असल्याची बतावणी करून फसवणूक करणाऱ्या तोतया पोलिसास पनवेल शहर पोलिसांनी गजाआड केले असून अधिक तपासात तो रायगड येथे होमगार्ड असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याने पनवेल शहर तसेच खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बतावणीचे दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. श्लोक म्हात्रे हा त्याच्या मित्रासह CKT कॉलेजजवळ असताना एक खाकी कलरची पॅन्ट व शर्ट घातलेला एक इसम त्याच्या जवळ आला व त्याने आपण पोलीस असल्याचे सांगून वडाळे तलाव येथे काही मुलांनी भांडण केले आहे व ते पेनचे आहेत असे सांगून त्याने माझ्याबरोबर पनवेल शहर पोलीस ठाणे येथे चल असे सांगून त्याला बरोबर घेतले व त्याला त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन, ज्याची किंमत जवळपास 70,000 रुपये इतकी आहे, ती काढण्यास सांगून ती हिसकावून तो पसार झाला होता. याबाबतची तक्रार सदर मुलाने पोलीस ठाण्यात करताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे पोलीस निरीक्षक शाकीर पटेल, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, पोलीस हवालदार अमोल पाटील, पोलीस हवालदार संदेश म्हात्रे, पोलीस हवालदार महेश पाटील, पोलीस हवालदार तुषार बोरसे, पोलीस नाईक मिथुन भोसले, पोलीस शिपाई विशाल दुधे, पोलीस शिपाई किरण कराड आदींच्या पथकाने सदर मुलाने दिलेल्या माहितीच्या आधारे अधिक शोध घेतला असता सदर आरोपी रायगड परिसरात लपला असल्याचे निष्पन्न झाल्याने विशेष पथकाने सदर ठिकाणी जाऊन आरोपी रोहित अनिल भोसले, वय वर्ष 24, धंदा होमगार्ड याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता अशा प्रकारचा गुन्हा खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुद्धा केल्याचे निष्पन्न झाले आहे. याच्या अटकेमुळे अजूनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.